नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. शुक्रवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 75,311वर, निफ्टी 22,795 तर बँक निफ्टी 48,981वर बंद झाले. झायडस लाईफ सायन्सेस कंपनीला USFDA कडून दोन औषधांसाठी मंजुरी मिळाली आहे. कंपनीला आयबुप्रोफेन आणि फॅमोटिडिन या गोळ्यांसाठी USFDA कडून अंतिम मंजुरी मिळाली आहे. ही दोन्ही औषधे झायडस लाईफ सायन्सेसच्या अहमदाबाद येथील सुविधेमध्ये तयार केली जाणार आहेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.85 टक्क्यांच्या वाढीसह 883 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्रॅन्युल्स इंडिया कंपनी स्वित्झर्लंडमधील सेंट केमिकल्स AG मधील 100% इक्विटी शेअर्स 192.5 कोटींना अधिग्रहित करणार आहे. ग्रॅन्युल्स इंडिया ही भारतात एक पूर्णतः मालकीची उपकंपनी स्थापन करून सेंट केमिकल्स AGचे अधिग्रहण करणार आहे. सेंट केमिकल्स AG ही स्वित्झर्लंडमधील contract development and manufacturing organisation आहे की जी पेप्टाइड उत्पादनामध्ये विशेष तज्ज्ञ आहे. शुक्रवारी ग्रॅन्युल्स इंडियाचा शेअर 3.71 टक्क्यांच्या घसरणीसह 507.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. AMI Organics शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीच्या संचालक मंडळाने शेअर स्प्लिटला म्हणजे स्टॉक विभाजनास मंजुरी दिली आहे. 10 रुपये दर्शनी मूल्य असलेला एक शेअर 5 रुपये दर्शनी मूल्य असलेल्या दोन शेअर्समध्ये विभागला जाणार आहे. याचाच अर्थ एका शेअरचे दोन शेअर होणार आहेत. परंतु त्यासाठी अद्याप कंपनीने रेकॉर्ड डेट निश्चित केलेली नाही. ही रेकॉर्ड डेट भागधारकांच्या मंजुरीनंतर जाहीर केली जाणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.30 टक्क्यांच्या घसरणीसह 2230 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ल्युपिन अमेरिकन अन्न आणि औषध प्रशासन म्हणजेच USFDAने कंपनीच्या न्यू जर्सी सोमरसेट येथील उत्पादन युनिटसाठी इस्टॅब्लिशमेंट इन्स्पेक्शन रिपोर्ट म्हणजेच EIR जारी केलाय. USFDAने 27 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 दरम्यान ह्या उत्पादन युनिटची तपासणी केली होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.54 टक्क्यांच्या घसरणीसह 1907.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ब्रिगेड एंटरप्राइजेस बेंगलुरू स्थित real estate company Brigade Enterprises येत्या 5 वर्षामध्ये केरळमध्ये 1500 कोटींची गुंतवणूक करणार आहे. या गुंतवणुकीमुळे पुढील 5 वर्षात सुमारे 12,000 लोकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.53 टक्क्यांच्या घसरणीसह 1010.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेलटेल कंपनीला पूर्व मध्य रेल्वेकडून 288 कोटींची वर्क ऑर्डर प्राप्त झाली. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.59 टक्क्यांच्या घसरणीसह 305.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
स्विगी कंपनी आपली उपकंपनी स्कूटसी लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 1000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. कंपनीने सांगितले की व्यवसाय विस्ताराच्या योजनेअंतर्गत ही गुंतवणूक कार्यकारी भांडवल म्हणजेच वर्किंग कॅपिटल आणि इतर भांडवली खर्चासाठी म्हणजेच कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी केली जाणार आहे. स्कूटसी लॉजिस्टिक्स सध्या पुरवठा साखळी सेवा म्हणजे सप्लाय चेन सर्व्हिसेस आणि वितरण म्हणजे डिस्ट्रीब्युशन व्यवसायात कार्यरत आहे. शुक्रवारी स्विगीचा शेअर 3.64 टक्क्यांच्या घसरणीसह 360 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन BPCL आणि FMCG company Britannia industries यांना निफ्टी 50 निर्देशांकातून 25 मार्चपासून वगळले जाणार आहे आणि यांच्या जागी झोमॅटो आणि जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस यांचा निफ्टी 50मध्ये समावेश केला जाणार आहे. निवा बुपा कंपनी सायबर सुरक्षा उल्लंघनाची म्हणजे सायबर सिक्युरिटी ब्रीचची बळी ठरली आहे. कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीनुसार निवा बुपाला एक अज्ञात ईमेल प्राप्त झाला आहे, ज्यामध्ये ईमेल पाठवणाऱ्याने ग्राहकांची माहिती असल्याचा दावा केला आहे. कंपनीने हा दावा तपासण्यास सुरुवात केली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.78 टक्क्यांच्या वाढीसह 77.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अदानी ग्रीन एनर्जी कंपनीच्या उपकंपनीने म्हणजेच अदानी ग्रीन एनर्जी 24ने राजस्थानच्या जैसलमेरमधील भीमासर आणि द्वाडा येथे 250 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. शुक्रवारी अदानी ग्रीन एनर्जीचा शेअर 2.31 टक्क्यांच्या घसरणीसह 845 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वेदांता कंपनीने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीला मध्य प्रदेशातील कौहरी डायमंड ब्लॉकसाठी प्राधान्य प्राप्त निविदादार म्हणजेच प्रेफर्ड बिडर म्हणून घोषित करण्यात आले. कंपनीने संयुक्त परवाना म्हणजेच कंपोजिट लायसन्स मिळवण्यासाठी लाईव्ह ई लिलावामध्ये म्हणजेच ई ऑक्शनमध्ये भाग घेतला होता. शुक्रवारी वेदांताचा शेअर 0.67 टक्क्यांच्या वाढीसह 436.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. भारती एअरटेल कंपनी आपल्या UK listed उपकंपनी एअरटेल आफ्रिकामधील 5% अतिरिक्त हिस्सेदारी खरेदी करणार आहे. भारती एअरटेल ही एअरटेल आफ्रिका PLC मधील आपला हिस्सा एअरटेल आफ्रिका मॉरिशस मार्फत 5 टक्क्यांपर्यंत वाढवणार आहे. सध्या भारती एअरटेलची उपकंपनी एअरटेल आफ्रिका मॉरिशसकडे एअरटेल आफ्रिका PLC मधील 57.29% हिस्सेदारी आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.41 टक्क्यांच्या घसरणीसह 1636.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RVNL rail विकास निगम लिमिटेड कंपनीने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या प्रकल्पासाठी 156.35 कोटींच्या प्रकल्पासाठी सर्वात कमी बोली लावणारी कंपनी ठरली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.42 टक्क्यांच्या घसरणीसह 368.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
बजाज ऑटो कंपनी आपल्या पूर्णतः मालकीच्या उपकंपनी बजाज ऑटो इंटरनॅशनल होल्डिंग्स BV नेदरलँडमध्ये 150 दशलक्ष युरो म्हणजे सुमारे 1350 कोटी गुंतवणार आहे. कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीनुसार 21 February 2025 रोजी झालेल्या कंपनीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत या गुंतवणुकीला मंजुरी देण्यात आली आहे. शुक्रवारी बजाज ऑटोचा शेअर 1.40 टक्क्यांच्या घसरणीसह 8507.55 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कोल इंडिया. कोल इंडिया कंपनीने रविवारी माहिती दिली की कंपनीने EDF इंडियासोबत एक नॉन बॉन्डिंग शेअर होल्डिंग करार केला आहे. या संयुक्त उपक्रमाद्वारे म्हणजेच या जॉईंट व्हेंचरद्वारे भारत आणि शेजारील देशांमध्ये पंप स्टोरेज प्रकल्प म्हणजेच PSP आणि नवीकरणीय ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट्स हाती घेतले जातील. EDF India ही इलेक्ट्राइट डी फ्रान्स SA ची पूर्णतः मालकीची उपकंपनी आहे. शुक्रवारी कोल इंडियाचा शेअर 0.29 टक्क्यांच्या वाढीसह 369 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.